पहाटेच्या गार वाऱ्यात तोंडावर पाणी मारत उठणारी ती गावाकडची मुलगी. कुंभाराच्या चाकासारखं फिरणारं तिचं जग. घरासाठी विहिरीतून पाणी भरायचं, गोठ्यातील जनावरं सांभाळायची आणि शाळेला जाताना 2-3 किलोमीटर पायपीट करायची. मातीच्या घरातील ती सोज्वळ मुलगी सकाळच्या भाकऱ्या घालून शेतात आईवडिलांसोबत हातभार लावते. झाडांची फुलं, नदीचं पाणी, डोंगराच्या पायथ्याशी खेळत मोठी होते. तिच्या जगण्याला साधेपणाची गोड असते. गरजा कमी असतात, पण स्वप्न मात्र मोठी असतात. तर दुसरीकडे शहरातील मुलगी. तिच्या दिवसाची सुरुवात अलारामच्या आवाजाने होते. दुधाच्या पिशव्या, washing machine, high speed internet याने तिचं जग भरलेलं असतं. शाळेच्या बसला वेळेवर पोहोचण्यासाठी घाई गडबडीने ब्रेड जॅम खाणारी, सतत वेळेच्या मागे धावणारी. तिच्या हातात पुस्तक असतात, पण मोबाईलही असतो. मोठ्या इमारतीमध्ये राहूनही कधीकधी एकटेपणाच्या भिंती तिला जाणवतात. गावाकडच्या स्वच्छ आभाळासारखं मोकळं वातावरण तिला सहसा मिळत नाही. गावाकडच्या मुलीला मोकळ्या मैदानात खेळायचं स्वातंत्र्य असतं. तिच्या मैत्रिणी अंगणात येऊन हाका मारतात. खेळत खेळत संध्याकाळ केव्हा होते हे तिला कळत नाही. पण शहरातील मुलगी, तिच्या खेळण्यालाही वेळ असतो. कंपाऊंडच्या आतल्या जागेत, CCTV कॅमेऱ्याखाली ती मोजक्या जागेत खेळते. मैत्रिणी असतात, पण कधी त्यांच्याशी बोलायलाही वेळ नसतो. सोशल मीडियावर मैत्री वाढते, पण हसत खेळत गप्पा मारायला आणि आनंद तिला कधी कधी हरवल्यासारखा वाटतो. गावातली मुलगी उन्हातान्हात तोंडावर घाम ओघळतही स्वतःला आनंदी ठेवते. तिच्या गालावर उन्हाळ्याचं तेजही असतं. तर शहरातील मुलगी गाडीच्या गच्च धुरामध्ये सनस्क्रीन लावून बाहेर पडते. शहरात संधी खूप, पण स्पर्धाही खूप. गावात साधेपणा आहे, पण कधी कधी संधीची उणीव वाटते. दोघीही जगाच्या दोन वेगळ्या वाटांवर असतात. दोघीही जगण्याच्या दोन वेगळ्या वाटांवर असतात, पण दोघींच्या मनात स्वप्न मात्र एकसारखी झुलत असतात. एक जिथे आहे त्याहून अधिक काहीतरी मिळवण्याची. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.